छत्रपती शिवाजी महाराज यांचे आचार विचार आचरणात आणून युवकांनी राष्ट्राच्या प्रगतीसाठी काम करावं, असं आवाहन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे प्रकुलगुरू प्राध्यापक जोगेंद्रसिंह बिसेन यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या NSS विभागाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात प्राध्यापक बिसेन हे बोलत होते. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा होते. यावेळी कुलसचिव योगिनी घारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंद, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे आदींची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनीही स्वराज्यासाठी, सुशासनासाठी युवकांनी शिवाजी महाराजांचे आचार विचार आचरणात आणून त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे, असं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे यांनी केलं.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.